आष्ट कदम आष्ट कदम आष्ट कदम श्री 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 भूपती गजपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आज आपण चाललो आहे किल्ले इर्शाळगडला. आपण मागे बघू शकता की किल्ले इर्शाळगडचा बोर्ड आपल्या समोर दिसतो आहे. आता आपण ट्रेकला सुरुवात केली, जवळजवळ सव्वा सात वाजलेत आणि आपल्या ट्रेकला आपण सुरुवात करतोय. बरोबर आपण बघू शकता माझ्याबरोबर आहे अमोल होपतराव आणि कल्पेश गुरव. खालचं जे बेस विलेज आहे तिथून आपण आता वरती आलो आहे आणि आपण बघू शकता पाठीमागे इथून आता आपला खरा ट्रेक चालू होईल. पाठीमागे हा पहिला खडा चढाव आहे, इथून हा ट्रेक आपला आता चालू होईल. चला तर मग आपण आता आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. मग काय होय, काय हां
हा ये ये आपल्या भाताचा तूच
भाता तूस कायसाठी हा, कशासाठी आहे?
ईदसाठी.
वीटभट्टी कुठे लावली वीटभट्टी?
हा वरती
वरती कुठे हो
वर डोंगरावर ते वाडी आहे ना, वाडी आहे
बाबा? आणि वरती मग तिथे विटा, हां वाडीवरती तिकडेच.
काय नाव वाडीचं? विशाळ वाडी.
आणि तिथं मग विटा तिकडेच स्थापल्यात काय? ओके. पंधरा मिनटं आपण ट्रेक करून वरती आलो आहे आणि एका दगडावरती आपण बसलो आहे. मागे बघू शकता आपण विहंगम दृश्य आपल्याला दिसत आहे की मोरबे धरण दिसतंय आणि त्या मोरबे धरणामध्ये सूर्यनारायण जेव्हा किंवा सूर्योदय आपला होतो त्यावेळेला बघा सूर्यकिरण किती छान दिसतात तिकडे. सुंदर हवाही सुटली आणि खूप छान वाटतंय.
खाली जेव्हा ट्रेक चालू केला ना तेव्हा मामा आपल्या तिथे भेटले होते खाली. हे बघा मामा, किती किलो असेल ते हे हे तूस?
काय हे हे वीस वीस पंचवीस किलो असेल.
मित्रांनो बघा, वीस ते पंचवीस किलोच्या आसपास हा तुसाचा बोजा आहे.
आणि तो तो ग- तो पुढे घेऊन चालतो तो ग- कमीत कमी तीस चाळीस किलो.
आपण ओके, जो पुढे गेला तो ती चाळीस किलो होईल.
हा, चाळीस किलो आहे.
मित्रांनो आपल्याजवळ दोन ते तीन पाण्याच्या बॉटल, बॅग, कॅमेरा वगैरे असेल तर आपल्याला चढायला वरती चढाई करायला धमायला होतं. आणि हे लोक वरती आदिवासी जे वाडी आहे तिथले लोक आहेत. आणि आपण बघू शकता यांच्या पाठी बघा, जवळजवळ वीस एक किलोच्या आसपास बोजा असलेला तो तुसाचं पोतं दिसतं आपल्याला. हॅट्सअप मामा तुम्हाला. आपण आता इर्शाळगडाच्या बेस पॉईंटला आलो आहे, जिथे इर्शाळवाडी आहे आणि इथे आपण बघू शकता बोर्ड लावला आहे. यशवंत म्हणून एक आहेत, त्यांच्याकडे नाश्ता, लिंबू पाणी, चहा वगैरे आणि जेवणाची उत्तम सोय आहे. आणि त्याप्रमाणे बघा ट्रेकिंगसाठी जे येतात त्यांना टेंट वगैरे पण अवेलेबल आहे. हे बघा आपल्या छोट्याची गाडी. नाव काय तुझं? हां, खालची जी इर्शाळवाडी सोडली ना, इर्शाळवाडी सोडल्यानंतर जंगलातले बरेच आपल्या रस्ते पायवाटा दिसतात, पण मुख्य रस्ता आपण बघायचं आहे तर हे जे ताडा झाड मागे दिसतंय ना, हे आपण लक्षात ठेवा. हे ताडाच्या झाडाच्या दिशेने आपण यायचं, बरोबर त्याच्या खालूनच मुख्य ती पायवाट जाते. आणि ते बऱ्याचशा जंगलामध्ये जे लोकं जातात किंवा जे गुरंढोरं सोडतात जंगलात चरायला किंवा इथे लोकल हे सगळे जातात, बऱ्याचशा पायवाटा तयार झाल्यात. म्हणून तुम्ही ताडा झाड, ते ताडा झाड आणि त्याच्याजवळून असलेला हा वरती जाणारा रस्ता जो गडावरती जातो. आणि आपण हे बघायचं आहे की त्या ठिकाणी असलेलं आहे विशाळा देवीचं मंदिर. ही बहुतेक इथली ग्रामदेवता अंदाज असावी असं एक अंदाज. या इर्शाळगडा मित्रांनो यायचं असेल ना तर आपल्याला कर्जतवरून येताना आपल्याला उजव्या साईडने मोरबे धरण असं एक पाटी दिसेल किंवा आपलं धरणाची पाटी ना, मोरबे धरणाची पाटी दिसेल, त्या पाटीवर आपल्याला राईट मारावं लागतं आणि तिथून पुढे आपल्याला यावं लागतं. आणि आपण जर हां आपलं चौक रेल्वे स्टेशन आहे ना, ते जे चौक रेल्वे स्टेशन आहे ना त्याच्या बाजूने आपल्याला आतून यावं लागतं. आणि जर आपण पनवेल साईडून येणार असेल तर पुढे आलं तर आपल्याला लेफ्ट मारावं लागतो. आपल्याला पनवेल साईडने आपण पाटी दिसेल आणि तिथून आपल्याला लेफ्ट मारावं लागतो. पनवेलवरून जवळजवळ अंदाजे एक तीस एक किलोमीटरचं अंतर असेल हे. आणि कर्जतवरून आलो तर ऑलमोस्ट एक बारा तेरा किलोमीटर नंतर आपल्याला तो राईट आहे. तर थोडंसं पाणी पितोय, विश्रांती घेणार आणि आपण आपला पुढच्या चढायला सुरुवात करायची.
लिंबू पाणी ठीक आहे का? बसल्यानंतर थोडंसं काहीतरी खाल्लं पाहिजे ना. चिक्की अमोलबाईने आणली आहे. आपण आणली. आपण आता फायनल रॉक पॅचजवळ आलो आहे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे, तिथे नेडा आहे आणि त्याच्यावरती तो सुळका आपल्याला दिसतोय. त्याच रूटने आपल्याला जायचं आहे. एक फक्त लक्षात ठेवा, इकडे ॲरो दाखवला आहे, राईट ॲरो दाखवला आहे, म्हणजे बाण दाखवला आहे, त्या बाणाने आपण वरती जायचं आहे, कारण वरती क्रॉस फुली मारली आहे, म्हणजे याचा अर्थ वरती डेंजर असणार आहे किंवा तिथलं खडक सुटलेलं असेल. तर आपण एक लक्षात घ्यायचं, ह्या सरळ आलो की जो आपल्यावर सुळका दिसेल, सुळक्याच्या म्हणजे आपण सुळक्याकडे उभं राहिलं, आपल्या लेफ्ट हँड साईडने जायचं आहे पुढे. आपल्याला डाव्या साईडने आलो आणि आपण बघतोय या ठिकाणी मोठी दगड कोसळ आपल्या पडलेली दिसते खाली. हा बघा वरचा अख्खाच्या अख्खा जो कडा आहे तो खाली कोसळला आहे. हा दगड आपल्याला दिसतोय, फार मोठा दगड आहे आणि हे गुहेसारखे तयार झालं आहे आणि ह्या इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जपून जा, खडक काही ठिकाणी सुटलेला आपल्याला दिसतोय. हा बघा, आणि असं हा हा जो रस्ता होता, हा बघा, हा वरचा दगड जो आहे हा पूर्ण खाली कोसळलेला दिसतोय. कडा सुटला आणि खाली कोसळलाय आणि हा तिथून तयार झालेला रस्ता, त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. आपण वरती आलो, इथून बघू शकता इथे एक पाण्याचा टाका आहे. पाणी पूर्ण हिरवं झालेलं दिसतं आपल्याला. आणि इथूनच आपल्याला वरती चढायची आपल्याला शिडी दिसते, लाकडी शिडी. ती शिडी चढून आपल्याला वरती जायचं आहे. ती शिडी चढल्या तर डाव्या साईडला आपण इथे भगवा झेंडा दिसतो, तिथे देवीचं मंदिर आहे. गडावरती आलो आहे आणि ज्या लाकडी शिडी चढून वरती आलो, वरती आता डाव्या साईडला असलेलं मंदिर, हे मंदिर, हे गडावरचं इर्शाल देवीचं मंदिर. हे आहे इर्शाल देवी. इथं पुजारी म्हणून मंदिरात काम करतात आणि लोकांना जे ट्रेकर्स आहेत त्यांना ही लाकडी शिडी आहे इथून चढायला वरती मदत करतात.
हा
खूप चांगलं काम आहे मामा, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
हा हा.
फायनली आपण पोचलो या गडाचा मुख्य पॉइंट जो माझ्या मागे आहे, नेडं. अतिशय सुंदर निसर्गाचं देणं या गडावरती असलेलं हे नेडं आपण आता अगदी जवळ जाऊन एक्सप्लोर करणार आहोत. या गडाचं मुख्य आकर्षण आहे मित्रांनो हा स्पॉट, अगदी अफलातून.
मित्रांनो, आता आपल्या मागे असलं नेडं, ते नेडं बघून आता आपण पुढे चाललोय. नेड्याच्या बरोबर समोरून राईट साईडने आपल्याला पुढे जायचं आहे. ते आमचे कर्जतमधले मित्र भेटले, वावरले, नाव काय? दर्शन. आणि आपला बेंडशाचा नाव का मित्रा? नाव काय? रोशन. हे सगळे आमचे कर्जतचेच मित्र म्हणजे आम्हाला गडावरती भेटलेत. अरे हा कदम वरती आहे, मोरे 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 वरती आहे. चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ आता.
आम्ही वावलोलीकर.
वावली कर का? ओके, सगळे कर्जत कर.
सगळे कर्जत करत.
ओके, बरोबर आहे. सावकाश सावकाश अरे तुमच्या साईडने पुढे आलो की आपल्याला दिसतंय बघा इथे किती पाण्याचा टाका आहे, डुंगराचं झाड आहे आणि पाण्याचा टाका आहे. पाणी थोडं हिरवं दिसतंय. आपण पुढे आलो आणि आपण आता पाण्याचा टाका बघितला, तिथेच थांबलोय. ॲक्च्युली नळ्याजवळ बरंचसं आता ट्रेकर्स आल्यात, गर्दी झाली तिथे, म्हणून आम्ही थोडं पुढे आलोय. या किल्ल्याचं जर बघितलं आपण तर ऐतिहासिक असं फारसं काही वर्णन आपल्याला मिळत नाही, पण असं बोललं जातं की सोळाशे सहासष्टला छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणपासून भिवंडीपर्यंत जो प्रदेश जिंकला आणि त्याच वेळेला हा इर्शाळगड सुद्धा आपल्या ताब्यात घेतला असेल असं बोललं जातं. या इर्शाळगडाचं बाकी जर बघितलं तर कुठे भौगोलिक दृष्टिकोन बघितलं तर इथे संपूर्ण टॉपवरती असलेला हा आपल्याला हे नेडं दिसतं किंवा वरचा टॉप दिसतो आपल्याला, म्हणजे जो सुळका आहे तो दिसतो. निश्चितच या गडाला ऐतिहासिक तसं फारसं महत्त्व जर नसेल तरी टेहळणीसाठी या गडाचा निश्चित वापर केला असेल. पण आपण बघितलं तर एक्झॅक्ट समोर म्हणजे या साईडला आपण बघतोय इथे माथेरानचा डोंगर आहे आणि आजूबाजूला आपला मागच्या वेळा आपण जो ट्रेक केला आहे तो सोंडाई याच्या समोरच इकडे. तर ह्या पनवेलच्या बंदरा पनवेलच्या बंदरातून जे व्यापारी तांडे यायचे त्यांच्यावरती ट्रेक करण्यासाठी सुद्धा ह्या इर्शाळगडाचा वापर केलेला असेल. या गडावरती आता कुठली तटबंदी आपल्याला दिसत नाही किंवा तटबंदी दिसत नाही, अशी कुठलीही आपल्याला दगड किंवा तशी कुठली रचना दिसत नाही, भले पाण्यात टाका मागे दिसते. बाकी असं गडावरती नेडं सोडलं म्हणजे जे नैसर्गिक खोल आहे ज्याला निडल आईज असंही म्हटलं जातं किंवा नेडं म्हटलं जातं, म्हणजे निसर्ग निर्मित असं एक होल, ते गडावर मुख्य आकर्षण आहे. त्याच्या व्यतिरिक्त गडावर फारसं काही नाही. गडावरती आल्यावर जे नैसर्गिक सौंदर्य आहे ना मित्रांनो, ते अप्रतिम सौंदर्य आहे. म्हणजे आपण समोर बघाल तर मोरबे धरण आणि आजूबाजूचं असं विहंगम दृश्य खूप सुंदर दृश्य इथं दिसतं आणि निश्चितच मनाला समाधान मिळणार आहे तिथलं वातावरण.
Of time and I'm not alright. Feel trapped in my mind.
मित्रांनो, आम्ही कर्जतकर, हे सगळे आपले कर्जतवाले आहेत.
अष्टकदम अष्टकदम श्री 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 भूपती गजपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. हर हर.
इथे सुद्धा एक पाण्याचा टाका दिसतंय. मित्रांनो, आपण इर्शाळगडच्या आता ह्या पाण्या टाक्याजवळ बसलोय. नेढ्याजवळ आपलं स्पष्ट दिसतं, पण आपण त्या पाण्या टाक्याजवळ आलोय. ह्यासाठी आपण बघितलं तर इथे समोर दिसतो तो प्रबळगड. थोडासा आता धुसर दिसतोय, पण कॅमेरा दिसेल की नाही मला सांगता येणार नाही. पण समोर दिसतोय तो आपला प्रबळगड, त्याच्या बाजूला सुळका दिसतोय तो आहे आपला कलावंती. म्हणजे प्रबळगड आणि कलावंती इथे समोर दिसत आहेत. तर हे समोर दिसतंय हे सगळं पनवेल, आणि एक्झॅक्ट त्या बाजूला आपण दिसतो वरती सुळका दिसतोय. तो सुळका आता कॅमेराच्या साईडला गेला, सुळका जो आपला वरतो पण थोडा धूप म्हणजे माझ्या डोळ्याने दिसतो, पण कॅमेऱ्यात कॅप्चर होईल की नाही सांगता येईल. तिथे आपल्याला दिसतो तो कर्नाळा, आणि एक्झॅक्ट ह्याच्या पूर्वेला, आता तिथून शूट करता येणार, पूर्वेला आपल्याला ढाक अगदी क्लिअर दिसतं. त्याच्यानंतर कळकराही सुद्धा जर वातावरण चांगलं असेल तर कळकराही आपल्याला दिसतं. आणि त्यासोबत आपल्याला जो मागच्या वेळा आपण केला होता सोंडाई फोर्ट, तोही अगदी चांगला दिसतो. आणि सगळ्यात सुंदर दिसणारं ते मोरबे धरणाचं विहंगम दृश्य. आजूबाजूचा परिसर आपण आता बघू शकतो या ठिकाणी किती सुंदर असं दिसतंय. आणि दृष्टिक्षेपामध्ये अगदी जिथपर्यंत नजर आपली फेकली जाते तिथपर्यंत संपूर्ण प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यामध्ये येतोय. मित्रांनो, आता कल्पेश स्पेशल भेळ चालू आहे इकडे आपल्याकडे.
Empty hearts and neon
बारीक कांदा चिरलाय, टोमॅटो चिरलाय, लिंबू मिरची पण आणले.
playing with my mind.
उतारा करायचा आहे कल्पेशला कोणाला तरी, कल्पेश कोणाचा उतारा करायचा आहे.
Oh,
आणि इकडे बघा अमोलने आणलेली भेळसाठी आणलेले फरसाण.
and I'll tell myself it's fine to be alone, just to find somewhere that finally feels like home. Oh, oh, oh. I hate all this overthinking.
आपण इकडे आता पाणी टाक्याजवळ बसलो, तिकडे आपण भेळही खाल्ली. तिथूनच आपण पुन्हा मागे जाऊन या सुळक्याच्या जो वरती सुळका याच्या बरोबर उजव्या साईडने आपण जर आलो तर ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल, हे बघा ह्या ठिकाणी असं एक नैसर्गिक गुहेसारखं आहे. थोडंसं ते कोरलेलंही दिसतं. कोरलेलं म्हणजे असं पाणी जायचं हे केलंय किंवा थोडंसं चर दिसतोय. तर याचा वापर समोरचा जो प्रदेश आहे आपण बघू शकतो, पूर्व बाजूचा पूर्ण प्रदेश दृष्टिक्षेपामध्ये आपल्या येतोय. म्हणजेच काय तर ह्या ठिकाणी जर आपण बसलो तर तिकडे आपण बघितलं तर तिकडे दक्षिण उत्तर पूर्ण भाग समोर दिसतो, तिकडे पूर्वेचा पूर्ण पूर्वेचा पूर्ण भाग आपल्या नजरेसमोर येतो, म्हणून कदाचित या ठिकाणी अशी ही बसण्याची जागा केलेली असावी. मित्रांनो, आता आपण इर्शाळगड ट्रेक इथे संपवतोय. वरतून आपण आता खाली जाण्यासाठी आपण निघालो आहे. तर ह्या गडाविषयी जी माहिती देता आली ती संपूर्ण माहिती देण्याचा मी ह्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच आपला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्सही करायला विसरू नका. आणि ह्या नेढ्याविषयी आणि गडाविषयी काय अजून आपल्याला माहिती असेल तर ती माहिती देण्याचाही प्रयत्न करा की जेणेकरून आपले जे सबस्क्रायबर आहेत, त्या गडावरती येणारे ट्रेकर्स आहेत, त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचेल. चला मित्रांनो, जय शिवराय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.